ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दुपारच्या बातम्या. Vasai तालुक्यात तौत्के चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसला. त्यामुळे शेती, फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यात 200 ते 250 घरांचं नुकसान झालंय. फुलशेती ही 100 एकर वर होती आणि तिचं सुद्धा नुकसान झालंय. त्यामुळे इथले शेतकरी आणि अर्नाळा ग्रामपंचायतचे उपसरपंच महेंद्र पाटील यांच्या शेतीमध्ये जे थैमान या चक्रीवादळानं घातलं त्याबद्दल नुकसानीचा आढावा त्यांच्याकडून घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांनी.
तौत्के वादळामुळे अर्नाळा गावातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मी आता आलो आहे केळीच्या बागायतीमध्ये. तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी जे हातातोंडाशी आलेला घास, ही केळीची आपण घड जे आहे ते आपण पाहू शकता. या केळीचं अतोनात नुकसान झालं. एकही केळ शिल्लक राहिलेली नाही, कारण ह्या जे हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो आता हिरावला गेलेला आहे. शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर सांगा, किती नुकसान झालंय तुमचं?
ह्या बागेचं कमीत कमी 1 ते 1.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. असे खूप शेकडो शेतकरी आहेत अर्नाळ्यातले, प्रत्येकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. केळी आहेत, फुलपिकं आहेत, त्याची सोनचाफा आहे, मोगरा आहे, तगर आहेत, ह्यांचं पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे अर्नाळ्यामध्ये.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. माझ्यासोबत उपसरपंच आहेत. सर सांगा, गावचं किती नुकसान झालंय, कितीच्या लाखाच्या घरात गेलंय?
ह्याच्यामध्ये साधारणतः गरीब मध्यमवर्गीय कुटुंब आहेत, त्याच्यात मच्छीमार असतील, शेतकरी असतील, अशा 200च्या वरती कुटुंबांची स्वतःची राहते घरांची छप्पर उडून गेलेली आहेत, त्याच्यामुळे ते उघड्यावर आलेले आहेत. अशा कुटुंबांना आता शासनाने तात्काळ मदतीची गरज आहे, त्यांना छप्पर देण्याची गरज आहे, त्यांना तात्काळ आर्थिक मदतीची गरज आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं हे जे नुकसान आहे त्यांना सुद्धा शासनाने मदत केली पाहिजे. मच्छीमारांच्या 4 बोटी ह्या प्रत्यक्ष त्यांना जलसमाधी मिळालेली आहे, अशा बोटींना तात्काळ शासनाने मदत केली पाहिजे.
ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येकाला शासनाने मदत केली पाहिजे असं येथील उपसरपंचांनी सांगितलेलं आहे. विजय देसाई, News18 Lokmat, Arnala.
यासोबत दुपारच्या बातम्यांमध्ये आणखी एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.